माया प्रॉब्लेम ह्या आहे, हे माया प्रॉब्लेम ह्या आहे का कोलेजियनमध्ये बी बदल पाहिजे, पण बापून जे बदल पाहिजे ते नाही केले, चोरानं आगाऊचे केले. बे लोक चौकीदार चोर आहे म्हणते, मी काय गलत म्हणून राहिलो का? ठीक आहे, लोक म्हणते, मी नाही म्हणून राहिलो. मी म्हणतो का ठीक आहे, दाढीवाला खूप चांगला आहे, चांगली शिकवणार आहे तुमची. ठीक आहे, तर आता लक्ष द्या. ठीक आहे, आता लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, ह्या कोलेजियनमध्ये बी प्रॉब्लेम आहे. मला हे कोलेजियन आवडली नाही. ठीक आहे, कारण कोलेजियनमध्ये बदल असे व्हायले पाहिजे का कोलेजियन जर अशीच ठेवायची असेल तर ठेवा, पण मात्र सुप्रीम कोर्टात एक मुख्य न्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 33 इतर न्यायाधीश आहे. टोटल किती न्यायाधीश आहे? तर जसं नोकऱ्यात आरक्षण आहे, लोकसभेत आरक्षण आहे, ठीक आहे, विधानसभेत आरक्षण आहे, तसं हे 34 न्यायाधीशामध्ये बी आरक्षण ठेवा, SC, ST, OBC. कारण 34 न्यायाधीशामध्ये किती बहुजन, किती SC होते, किती ST होते, तर एक ST, एक OBC, एक, ठीक आहे, एक OBC, एक SC आणि एक ST, खतम. बाकी कोण? द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी, तिवारी, ठीक आहे, शर्मा, ठीक आहे, वर्मा. समजलं का? आता लक्ष द्या, राष्ट्रपतीचे न्यायविषयक अधिकार का म्हणते? राष्ट्रपतीचे न्यायविषयक अधिकार, भारताचे राष्ट्रपती सर्वोच्च उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नियुक्त्या कोलेजियनच्या पद्धतीने करतात. कोणाच्या पद्धतीनं? हां, आमचा बापून आल्याबरोबर राज्यघटनेतलं कलम 50 का म्हणते का न्यायपालिकेत राजकीय हस्तक्षेप चालत नाही. आणि ह्या चोट्ट्यानं काय केलं होतं, त्याच्यात काड्या केल्या. ठीक आहे, मराठीत मन आहे, जाऊ द्या, सांगितली असती. ठीक आहे, तर ठीक आहे, जाऊ द्या आता सुद्या. ठीक आहे, तर ठीक आहे, तर <laughs> लक्ष द्या. ठीक आहे, <laughs> ठीक आहे, तर रिकामी जागा, रिकामी जागा. ठीक आहे, <laughs> कोलेजियन म्हणजे का? ठीक आहे, हे लक्ष द्या रे, कोलेजियन म्हणजे का? तर लक्ष द्या, कोलेजियन म्हणजे राज्यघटनेतलं कलम 50 म्हणते का न्यायपालिकेत राजकीय हस्तक्षेप चालत नाही. कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका ह्या टोटली का राहीन, वेगवेगळ्या राहीन. ठीक आहे, न्यायपालिका ह्या कार्यकारी मंडळापासून विभक्त करण्यात यावा असं राज्यघटनेतल्या कलम 50 मध्ये स्पष्ट नमूद आहे. म्हणून न्यायपालिकेत राजकीय हस्तक्षेप पाहिजे नाही. काऊन नाही पाहिजे?
काऊन नाही पाहिजे? जर इथं जर न्यायाधीशाच्या नियुक्त्या पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं झाल्या असत्या, कोणाच्या नियुक्त्या? कोणाच्या? हा, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या नियुक्त्या, ठीक आहे, पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं झाल्या असत्या. जसं प्रत्येक आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य राष्ट्रपती नियुक्त करते, कोणाच्या सल्ल्यानं? पंतप्रधान. आता हे जे पोट आहे, समजा याची म्या न्यायाधीशपदी का केली? का केली? निवड केली. अन म्या बनवलं याले, म्या सल्ला दिला राष्ट्रपती याले करा, हायकोर्टाचा वकील आहे, करा लेखाले सुप्रीम कोर्टात न्यायाधीश. आणि मग ह्या जर न्यायाधीश झाला आणि याच्याकडं, ठीक आहे, याच्याकडं पंतप्रधानाचीच केस गेली, ठीक आहे, नाही तर अमित शहाची गेली, ठीक आहे, तडीपार, ठीक आहे, आणि गेली केस. ह्या का म्हणन, अरे बापा, अमित साहेबाचे मायावर लय उपकार आहे, त्यानं मला न्यायाधीश बनवलं. लगेच त्याचा फोन येईल, हा पाहून टाकजो आपलंच होय ते, हा साहेब टेन्शन नको घेऊ, तुमच्याच बाजूनं, ठीक आहे. सोडायचं का तुम्हाला? हा सोडून टाकू नका, आपल्याच हाती आहे, ठीक आहे. तर असं होऊ शकते जर न्यायाधीशाची नियुक्ती, ठीक आहे, पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्यान झाली किंवा त्याच्यात राजकीय हस्तक्षेप झाला, 1,00,000% न्याय देताना होऊ शकते. म्हणून म्हणते का न्यायपालिकेत राजकीय हस्तक्षेप चालणार नाही, असं स्पष्ट राज्यघटनेच्या 50व्या कलमात लिहून ठेवलं आहे. म्हणून राष्ट्रपतीला अधिकार दिले आहे का सर्वोच्च आणि भारतात 25 उच्च न्यायालय आहे, त्याच्या सर्व न्यायाधीशाच्या नियुक्त्या राष्ट्रपती करण, पण कोणाच्या सल्ल्यानं? कोलेजियन. कोलेजियन पद्धत होती. बापून आल्याबरोबर याच्यात काड्या केल्या आणि याच्या जागी एक राज्यघटनेत दुरुस्ती करणारं घटना दुरुस्ती मांडली आणि एक घटना दुरुस्ती विधेयक मांडलं आणि त्याच्यात एक न्यायिक निवड आयोगाचं विधेयक मांडलं. कोणतं मांडलं? न्यायिक निवड आयोग. आता ह्या न्यायिक निवड हे पहा, कलम 50 म्हणते का न्यायपालिका कायदेमंडळापासून का करण्यात याव्या? अबे का ठेवण्यात याव्या? तर याच्यात राजकीय हस्तक्षेप अजिबात चालणार नाही. अन ठीक आहे, ह्या बापून का नाही राजकीय हस्तक्षेप आणला आणि त्या ह्या पट्ट्यानं न्यायिक निवड आयोग नावाची एक घटना दुरुस्ती मांडली, न्यायिक निवड आयोग. ठीक आहे. आता आमचा बापू, ए बापू का म्हणे, बापूचा कारभार पहा, बापू किती बदमाश आहे. ठीक आहे, साला, ठीक आहे, तर ठीक आहे, तर बापून का केलं, लक्ष द्या रे, ए बापून का केलं, ह्या बापून न्यायिक निवड आयोग ठीक आहे. आणि याच्यात का कारभार केला पहा. पहिले का होतो कोलेजियन, का होतं कोलेजियन का म्हणते पहा. भारताचे राष्ट्रपती सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीश. इथं दोन कन्सेप्ट क्लिअर होते. न्यायालयीन पुनर्विलोकन कशाले म्हणते? तर संसदेनं केलेला कोणताही कायदा क्रॉस व्हेरीफाय करायचा अधिकार आहे. कोणाले? सुप्रीम कोर्टाले. जर तो कायदा राज्यघटनेच्या मूलभूत चौकटीत नसेल तर त्याले सुप्रीम कोर्ट भारताच्या संसदेला आदेश देते, कायदा खारिज करा, नष्ट करा. समजलं का? आणि एक बंधन आहे का भारताच्या संसदेनं सुप्रीम कोर्टाचं ऐकलं पाहिजे. समजलं काय? असं लिहिलं नाही ऐकाचं का नाही ऐकायचं, पण एक एकामेकावर एकामेकाचं कंट्रोल आहे. मग आता लक्ष द्या. मग आता कोलेजियन, भारतीय न्यायव्यवस्था ही राजकीय हस्तक्षेपापासून दूर ठेवण्यात आली आहे. न्यायव्यवस्थेत कोणताही हस्तक्षेप होऊ नये म्हणून सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांची निवड करताना भारताचे राष्ट्रपती कोलेजियनचा सल्ला घेतात. मग कोलेजियनमध्ये 5 लोक असते. किती लोक? एक असते अध्यक्ष आणि तो पदसिद्ध असते सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस, त्याले म्हणते CJ, Chief Justice of India, CJI. ह्या अध्यक्ष राहील. अबे कोण? हा अध्यक्ष राहीन. कोण राहीन? अध्यक्ष राहीन. ठीक आहे. मग आता लक्ष द्या रे. ठीक आहे, मी का म्हणून राहिलो लक्ष द्या. आता जे कोलेजियनची पद्धत आहे, कोणती पद्धत आहे? कोलेजियन. आणि कोलेजियनमध्ये कोण असते? लक्ष द्या बे. ठीक आहे, कोलेजियन. ठीक आहे, तर कोलेजियन पद्धतीत कोण कोण राहते? तर कोलेजियन पद्धतीमध्ये एक राहते अध्यक्ष. कोण राहते? पदसिद्ध राहीन बे. का राहीन? हा, पदसिद्ध अध्यक्ष. पदसिद्ध अध्यक्ष कोण राहीन? तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. कोण राहीन? अबे कोण राहीन? हा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. कोण राहीन? सरन्यायाधीश. यालेच म्हणते चीफ जस्टिस ऑफ इंडिया. ठीक आहे. मग आता त्याच्यानंतर ठीक आहे, इतर 4 सदस्य. ठीक आहे, किती सदस्य? 4 सदस्य. मग हे चारही सदस्य सर्वोच्च न्यायालयाचे, लक्ष द्या बे, सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठतम न्यायाधीश. ज्येष्ठतम म्हणजे ठीक आहे, सरन्यायाधीशापेक्षा खालचे ज्येष्ठ न्यायाधीश. मग आता लक्ष द्या रे, ह्या 5 जणांच्या बॉडीले म्हणते कोलेजियन. जर आता लक्ष द्या, एखाद्या हायकोर्टाच्या न्यायाधीशाले सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश बनवायचा आहे तर भारताचे राष्ट्रपती त्याला नियुक्त करण, पण कोणाच्या सल्ल्यानं? कोलेजियनच्या. एखाद्या माणसाले एखाद्या हायकोर्टात न्यायाधीश म्हणून घ्यायचा आहे तर कोण सल्ला देईन? हे समजलं का? मग आता लक्ष द्या, एखाद्या ठीक आहे, हायकोर्टात, आता मुंबई कोर्टाचा हायकोर्टाचा सरन्यायाधीश आहे, ठीक आहे, उच्च न्यायालयाचा मुंबई हायकोर्टात, ठीक आहे, जो मुख्य न्यायाधीश आहे त्याला सुप्रीम कोर्टात घ्यायचा आहे. तर भारताच्या राष्ट्रपतीला तो सल्ला कोण देईन? कोलेजियन देईन. कोण देईन? कोलेजियन देईन. ह्या 4-5 लोकांची का देईन? बॉडी देईन. आता याच्यात राजकीय माणूस आहे का कोणी? अबे आहे का? आहे का? पण माया कोलेजियनवर डाऊट आहे, मले हे कोलेजियन आवडली नाही. ठीक आहे, काहून आवडली नाही? माया प्रॉब्लेम ह्या आहे, हे माया प्रॉब्लेम ह्या आहे का कोलेजियनमध्ये बी बदल पाहिजे, पण बापू ना जे बदल पाहिजे ते नाही केले, चोरानं आगाऊचे केले. बे लोक चौकीदार चोर आहे म्हणते, मी काय गलत म्हणून राहिलो का? ठीक आहे, लोक म्हणते, मी नाही म्हणून राहिलो. मी म्हणतो का ठीक आहे, दाढीवाला खूप चांगला आहे, चांगली शिकवणार आहे तुमची. ठीक आहे, तर आता लक्ष द्या. ठीक आहे, आता लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, ह्या कोलेजियनमध्ये बी प्रॉब्लेम आहे. मला हे कोलेजियन आवडली नाही. ठीक आहे, कारण कोलेजियनमध्ये बदल असे व्हायले पाहिजे का कोलेजियन जर अशीच ठेवायची असेल तर ठेवा, पण मात्र सुप्रीम कोर्टात एक मुख्य न्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 33 इतर न्यायाधीश आहे. टोटल किती न्यायाधीश आहे? तर जसं नोकऱ्यात आरक्षण आहे, लोकसभेत आरक्षण आहे, ठीक आहे, विधानसभेत आरक्षण आहे, तसं हे 34 न्यायाधीशामध्ये बी आरक्षण ठेवा, SC, ST, OBC. कारण 34 न्यायाधीशामध्ये किती बहुजन, किती SC होते, किती ST होते? तर एक ST, एक OBC, एक, ठीक आहे, एक OBC, एक ST आणि एक ST, खतम. बाकी कोण? द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी, तिवारी, ठीक आहे, शर्मा, ठीक आहे, वर्मा, समजलं का? बोबडे. आता बोबडे आडनाव का वाटते का तो एस कोण आहे? ST आहे, ST Kolam. ठीक आहे, कोलाम नाही होय, ब्राह्मण होय. का होय? ब्राह्मण होय. ठीक आहे. मग आता हे चंद्रचूड साहेब आहे, यायचे वडील बी सरन्यायाधीश होते, सरन्यायाधीश होते ना भाऊ. ठीक आहे. मग आपलं बहुजनाचं पोट्ट पाहिजे. आता ह्या कोलेजियनमध्ये जर चारही लोक, पाचही लोक तेच असन तर बहुजन हे आपलं नाही, चल बघ.
काय समजलं का? कोलेजियन असं असलं तर चालते, नो प्रॉब्लेम, पण कोलेजियनमध्ये बी सरन्यायाधीश अध्यक्ष राहीन. आणि ह्या कोलेजियनमध्ये चार न्यायाधीश, त्याच्यात बी एक SC, एक ST, एक OBC आणि एक जनरल कॅटेगरी पाहिजे. मी का म्हणलं, समजलं का? ठीक आहे. I want justice. ठीक आहे. माया डोकसं जरासं जास्त चालते. ठीक आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेत कलम 368 दिला आहे का तुम्ही राज्यघटनेच्या कोणत्याही कलमात दुरुस्ती करू शकता. आता जो सेक्युलर आहे, जो धर्मनिरपेक्ष विचार करते का तिथं बहुजनाचे बी पोरं गेले पाहिजे. प्रश्न ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा, पाच न्यायाधीशाचं खंडपीठ, एकही ओबीसी नाही. ज्याची जयते तोच नाही. अरे, ज्याची जळून राहिली तो लागन ना तिथं. तिथं ओबीसी नाही तर का भेंड अपेक्षा करायची न्याय भेटायची? ठीक आहे, आमच्यावर अन्याय आहे. एखादा माणूस तर तिथं दोन पाच जणाच्या बॉडीत कमीत कमी तीन लोक ओबीसी असले पाहिजे. ठीक आहे, ओबीसीचा प्रश्न आहे तर समजलं का? मग हे जे कोलेजियन आहे, ह्या कोलेजियनमध्ये सुद्धा कोलेजियनच्या बॉडी आरक्षण असं पाहिजे असं माय ओपिनियन आहे. It's personal opinion. ठीक आहे. मी देशाचा पंतप्रधानगीन झालो तर मी हे बदलवीन. समजलं का? नाही, मी सल्लागार असलो तर मी सल्ला का हे असं करा. ठीक आहे, तेव्हा कुठं काहीतरी बदल होईल. ठीक आहे, कारण राजकीय हस्तक्षेप तुम्ही मान्य केला नाही हे खूप चांगली गोष्ट झाली. पण कोलेजियनमध्ये जोपर्यंत SC STचा माणूस राहत नाही तोपर्यंत, कारण याचं मतदान होते मग, ठीक आहे, या चार जणांपैकी 3:2चा रेशो चालते मग. ठीक आहे, कधी कधी मग इथं तीनच सदस्य राहते ह्या ज्येष्ठतममध्ये, नाही भरत एखादा, तर चारच लोक मतदान करते, मग 3:1चा रेशो लागते. ठीक आहे, तर मग आता असं जर झालं तर आतापर्यंत एक एकच कॅन्डिडेट होता. आताही चंद्रचूड साहेबानं तीन दलित नेमले याच्यात. किती नेमले? आता नेमले, परवाच्या दिवसची गोष्ट आहे. नाही तर एकच दलित होता, आता चार दलित झाले. ठीक आहे, आता नेमले म्हणलं. ठीक आहे, मी का म्हणलं समजलं का? हा, ए मी का म्हणलं समजलं का? हा, मग आता आमच्या बापून 2014ले सत्तेत आल्याबरोबर 15ले बापून हे विधेयक मांडलं, न्यायिक निवड आयोग. बरं पहा, म्हणजे जर खरंच बदल करायचा आहे, काही चांगले चेंजेस करायचे आहे, कल्याणाचे करायचे आहे, बहुजनाचे पोट्टे आले पाहिजे, स्वतःले गुजरातचा तेली समजते ह्या आणि OBC आहे म्हणते, ठीक आहे, तर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. ठीक आहे, यायच्या खासदाराचे नाव फर्जी, डिग्र्या फर्जी, ठीक आहे, हो ठीक आहे. त्याच्यानंतर पहिल्या फॉर्ममध्ये बायकोचं नाव नाही टाकत, दुसऱ्या फॉर्ममध्ये बवाल झाला तर टाकते. पहिल्या फॉर्ममध्ये लोकसभेच्या, ठीक आहे, डिग्रीच नाही आहे आणि डायरेक्ट 5 वर्षात डिग्री करून बापू ग्रॅज्युएट होते, सोबत पोस्ट ग्रॅज्युएट होते. ठीक आहे, बापूचे 3 फोटो साले गायब आहे, मला भेटले नाही. ठीक आहे, बापूचे किती फोटो गायब आहे? 3 फोटो गायब आहे. मी ह्या 3 वाट पाहत आहे, एक चाय विकताना, एक लग्न करतानाचा आणि तिसरा फोटो डिग्री घेतानाचा. ठीक आहे, तर हे 3 फोटो सध्या गायब आहे, जर भेटले तर मला दाखव जा. ठीक आहे, मग आता लक्ष द्या, आता लक्ष द्या. आता ह्या काय म्हणते, न्यायिक निवड आयोग असेल आणि जे कोलेजन आहे ह्या कायदा केला, घटना दुरुस्ती केली, घटना दुरुस्ती मंजूर केली म्हणलं, लोकसभा राज्यसभेत मंजूर, राष्ट्रपतीची सही, सही झाल्यावर ह्या कुठं गेला? न्यायालयीन पुनर्विलोकनाअंतर्गत कुठं गेला? सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्ट हुशार आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश तिथं पदावर त्याच्याच फेवरचा माणूस होता, पण त्यानं मात्र हे विधेयक नामंजूर केलं, कारण त्याच्या उरावर येऊन राहिलं होतं ना. पण बापून बदल म्या सांगितले तसे नाही केले, यानं बापून बदल का केले? तो म्हणते त्याच्यानंतर सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशाची निवड करासाठी एक कमिटी असन, त्याला न्यायिक निवड आयोग म्हणून, आणि हा आयोग सल्ला देईन कोणाले? राष्ट्रपतीले. कोणाले? ते कॉलेज ढोबर बंद, हे आतापासून नवीन ढोबर चालू. कोणतं ढोबर? न्यायिक निवड आयोग. इथं सहा लोक राहीन. किती लोक राहीन? 6 सदस्य. 6 सदस्यापैकी एक राहीन अध्यक्ष. का राहीन? अभि एक का राहीन? आणि हा अध्यक्ष राहीन चीफ जस्टिस ऑफ इंडिया. मग तिथंही कोण होतं? अभि तिथंही कोण होतं? तोच होता. अरे वा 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 वा, एक नंबर एक नंबर, आवडलं बापू आपलं.
नंबर बाप्पू. ठीक आहे. तिथे चीफ जस्टिस, इथे चीफ जस्टिस, नो प्रॉब्लेम. मग ह्या का म्हणते? ठीक आहे, ह्या बापू म्हणते ह्या, ठीक आहे, ह्या, ठीक आहे, विधेयकात म्हणते बापू का इथं दोन लोक, ठीक आहे, दोन लोक पुन्हा सदस्य राहीन. का राहीन? दोन लोक सदस्य. हे दोन सदस्य कोण राहीन? तर हे दोन सदस्य राहीन सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठतम न्यायाधीश. कोण राहीन? सर्वोच्च न्यायालयाचे, ठीक आहे, न्यायालयाचे ज्येष्ठतम न्यायाधीश. ठीक आहे. आता लक्ष द्या, मग याच्या कमी दर्जाचे, ह्या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश अध्यक्ष, दोन सदस्य, किती लोक झाले? सहापैकी तीन. आणि आता बा इथं, ठीक आहे, चोट्यान सत्यानाश पा कसा केला. आता एक पुन्हा सदस्य राहीन आणि हा सदस्य राहीन केंद्रीय कायदे मंत्री. कोण राहीन? केंद्रीय कायदा विधी मंत्री. ठीक आहे. ह्या कोणाचा माणूस? अबे कोणाचा माणूस? सत्ता त्याचा माणूस. पाहता मग आता समजा बापू साहेब आले, हे दोघं बापू साहेब आहे, याच्यापैकी एकाले का करायचं आहे? नेमाचं आहे. आता ह्या समजा स्पर्धेत आहे आणि मतदान करायचं आहे. मतदान होईन ह्या बॉडीचं. मतदान का लागन? 4-2. का लागन? 4-2 लागन ना. ठीक आहे. याच्या बाजूनं चार मतदान पडलं तर याले न्यायाधीश बनवन, बरोबर आहे. आणि मग ते झालं का ते राष्ट्रपतीकडे जाईन, राष्ट्रपती खाली सही करते. मग आता किती लागन ए भाऊ? किती लागन? सहापैकी 4-2. आता एक माणूस यायचा आला. कितने हो गए कालिया? एक कालिया आ गया इनका भी मैदान में, दिख रहा है क्या? हाँ, ज्याचे सरकार माणूस आला, ठीक आहे, राजकीय हस्तक्षेप सुरू झाला. ठीक आहे. मग ए भाऊसाहेब, मग त्याच्यानंतर दोन कायदे पंडित राहीन. कोण राहीन? हा कायदे पंडित. आता हे कायदे पंडित आहे हे कोण ठरवन? हे लक्ष द्या, दोन कायदे नियुक्त करण्यात येईन. झाले का सहा? हे कायदे पंडित कोण? हे कायदे नियुक्त करासाठी एक समिती राहीन. हे कायदे पंडित कोण, हे कोण ठरवन, त्याच्यासाठी एक पुन्हा कमिटी राहीन. आणि या कमिटीचा पदसिद्ध अध्यक्ष ठीक आहे, या कमिटीचा पदसिद्ध अध्यक्ष बापू राहीन. कोण राहीन? हा, पंतप्रधान. आणि सदस्य राहीन कॅबिनेट मंत्री. का राहीन? ए का राहीन? हा सर, कॅबिनेट मंत्री. म्हणजे हे दोन माणसं कोणाचे झाले? अबे हे कोणाचे? सरकारचे. हा कोणाचा झाला? तीन माणसं सरकारचे. याच्यातला एक एकाचा गेम करणी आहे, एकाचा एक पलटवला, झाले चारचा का लागला हिशोब. तीन तो ऑलरेडी झाले. मंजूर झालं विधेयक 15ले, सह्या झाल्या राष्ट्रपतीच्या, गेलं न्यायालयीन पुनर्विलोकनांतर्गत. सरळ सुप्रीम कोर्टात झालं, अगाऊ कारभार करायचा नाही. तुम्ही केलेला कायदा राज्यघटनेची मूलभूत चौकट मोडणारा आहे. आम्ही न्यायालयीन पुनर्विलोकनाअंतर्गत, ठीक आहे, तुमच्या तोंडावर भुक्की ठेवतो. ठीक आहे, चुप, कायदा कॅन्सल. तर लगेच ह्या कायदा कॅन्सल केला. ठीक आहे, जुनीच पद्धत अस्तित्वात राहीन असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं. जर माझ्यासारख्याला बदल असता असता तर मी असं नसतं केलं. मी तेच कोलेजियन पद्धत ठेवली आणि याच्यात म्हणलं असतं, हे जे चार बापूसाहेब आहे याच्यात मी दुरुस्ती करतो आणि चार न्यायाधीश ज्येष्ठतम राहीन, त्याच्यातला एक OBC राहीन, एक SC राहीन, एक ST राहीन आणि जनरल कॅटेगरीचा राहीन. कोण्या कॅटेगरीचा असो काही लेनदेन नाही. आणि जे 34 न्यायाधीश आहे याच्यात सुद्धा SC STला का राहीन? राखीव जागा राहीन. ही दुरुस्ती मी करीन. ठीक आहे, तवा कुठं? ठीक आहे, तवा कुठं? सुप्रीम कोर्टात. ठीक आहे, इक्वॅलिटी येण्याचं, ठीक आहे, विषय राहीन. कारण विषय काही झाला तर कुठं जाते? सुप्रीम कोर्टात. धनुष्यबाण कोणाचा? यानं ओढला एकनाथानं इकडं, उद्धवनं ओढला तिकडं, तुटला. ठीक आहे, ओबीसीचं राजकीय आरक्षण कुठं? Supreme court. इकडं जिल्हा परिषद सदस्याला विचारावं काहून रद्द झालं? अरे साल, ते इम्पेरिकल डाटा पाहिजे म्हणते का भेंड? का असते गुरुजी ते इम्पेरिकल डाटा? मी म्हणलं तुम्हाला माहीत असेल बा. ठीक आहे, त्या जिल्हा परिषद सदस्याला भेंड इम्पेरिकल डाटा माहीत नाही. प्रश्न सुप्रीम कोर्टात. ठीक आहे, राम मंदिर प्रश्न सुप्रीम कोर्टात, राफेलचा प्रश्न सुप्रीम कोर्टात, काही झालं का सुप्रीम कोर्ट. मग आता ठीक आहे, सुप्रीम कोर्टात जायचं आहे तर मग सुप्रीम कोर्टात बहुजनाचे SC ST OBCचे न्यायाधीश लागन आणि न्यायाधीश निवड करणारी बॉडी बी तशीच लागन. ठीक आहे, असं मी म्हणतो, पण असं सध्या आहे नाही. ठीक आहे, ही पद्धत आहे नाही. पद्धत सरळ सरळ आहे. सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस आणि चार त्याच्यापेक्षा खालचे सेवा ज्येष्ठ ते न्यायाधीश, बतर खतम.
समजलं का? पण पद्धत अशी असायला पाहिजे, घटना दुरुस्ती अशी करायला पाहिजे. तर हे काँग्रेसनं का नाही आहे? ठीक आहे, काँग्रेसनं काही गोष्टी डावलल्या, ह्या गोष्टी घ्यायला पाहिजे. आता जे मॉनफॅस्टो जाहीरनामा काँग्रेस जाहीर करन, ठीक आहे, सत्तेत यायचं आहे तर इंडिया आघाडीनं ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करायला पाहिजे. का आम्ही असे बदल करू, अमकं करू, शेतकऱ्याला एवढा भाव देऊ, ठीक आहे, पहिले द्यायला पाहिजे, सोयाबीन एवढी भेटन, हमी भाव एवढा भेटन, तेव्हा तुम्हाला मतं करन. ते तंगडे ओढणं धरून चालू आहे. ठीक आहे, ह्यावरती त्याची ममता बॅनर्जी तिकडं साडी घेऊन पळाली, ठीक आहे, ते <laughs> हो, ठीक आहे, इकडं आपली ते आम आदमी पार्टी. आणि तुम्ही मेयरचं इलेक्शन पाहिलं, चंदीगड पाहिलं का? कमी बदमाश आहे साले हे. ठीक आहे, अबे तो जो प्रोसिडिंग ऑफिसर आहे तिथं, तो डायरेक्ट स्वतःच्याच हातानं मतदान झालेल्या बॅलेटवर हातानं कारभार करून राहिला. ते रेकॉर्ड झाला आहे, रेकॉर्ड. ठीक आहे, त्याले गुन्हा बी होऊ शकते आणि तो फसू बी शकते आणि त्याला सजा बी होऊ शकते. समजलं का? प्रोसिडिंग ऑफिसरले त्यानं काय केलं, मतदान झालेल्या बॅलेट पेपरवर स्वतःच्या हाताने लिहिलं. ठीक आहे, 20 20 20 चंदीगडच्या मेयरच्या इलेक्शनमध्ये 20 मतदान हे इंडिया आघाडीचे होते आणि 16 BJPचे होते. हारणार कोण होतं? ह्या प्रोसिडिंग ऑफिसरनं काय केलं, हातानं खोडताड केली बॅलेट पेपरवर आणि ते कॅमेऱ्यात शूट झाला आहे डायरेक्ट, तिथं तिथं करत आहे कारभार. आणि त्याच्यात विषय असा झाला का यानं 8 बॅलेट पेपर, ठीक आहे, 8 बॅलेट पेपर याच्याच हातानं खोडतोड करून इनव्हॅलिड केले. आता 20 मतदान इंडिया आघाडीचे होते, 8 इनव्हॅलिड केलेत, किती झाले? 12. आणि यायचे एकही इनव्हॅलिड नाही, 16. झाला, लागला निकाल कोणाचा? BJP. इतके साले बदमाश आहे. बॅलेट पेपरवर झालेल्या बॅलेट पेपरवर कारभार केला, मतदान झालेल्या बॅलेट पेपरवर जे व्हॅलिड आहे त्याला इनव्हॅलिड केले प्रोसिडिंग ऑफिसरनं. सांगा, म्हणजे का हे लोकशाही जिवंत ठेवायच्या याच्यात आहे का हे? आणि ऑन रेकॉर्ड आहे, म्हणजे डायरेक्ट त्याचे व्हिडिओ आहे, तिथं कॅमेरे सगळे चालू होते. अरे किती बदमाश म्हणावे यायले, म्हणजे तुम्ही लोकशाहीची डायरेक्ट गैचेपीस करत आहे. ठीक आहे, मग आता लक्ष द्या रे, हे आता लक्ष द्या. मग हे जे पद्धत आहे, हे पद्धत यायनं आणली. तर कोलेजियममध्ये एक अध्यक्ष, 4 सदस्य असते, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आणि 4 इतर ज्येष्ठतम न्यायाधीश असतात. ठीक आहे, तर हे आता सध्या हेच अस्तित्वात आहे. मी तुम्हाला माय ओपिनियन सांगितलं का कशी असायला पाहिजे, समजलं का? कारण सगळ्या ठिकाणी आरक्षण, फक्त न्यायालयात आरक्षण नाही. कुठं आरक्षण नाही? न्यायालयात नाही. कुठं आरक्षण नाही? ठीक आहे, माझ्या जुन्या गर्लफ्रेंडनं आठवण केली असन. ठीक आहे, म्हणून उचकी लागली मला. ठीक आहे. गोल्डी नाही, स्मिता. ठीक आहे.